रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि आज आहे पहिला श्रावण सोमवार. तर आज मी पार्थिव शिवलिंग पूजन केलं, त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कुठल्याही दिवशी दिवशी पार्थिव शिवलिंग पूजन करू शकता. मी असं ठरवलं आहे की मी फक्त सोमवारी पार्थिव शिवलिंग पूजन करेन. तसं याला तिथी वार काहीही लागत नाही, फक्त वेळ ही तुमची प्रदोष काळची असायला हवी. आता पार्थिव शिवलिंग करायचं आहे म्हणजे कुठे बाहेर जायचं वगैरे गरज नाही. आपल्याला घरीच आपल्या घरच्या कुंडीमध्ये पार्थिव शिवलिंग पूजन करायचं आहे. मी तुम्हाला साहित्य सुद्धा जे सांगते की संपूर्ण साहित्य आपल्या घरामध्येच असतं. तुम्ही हे पार्थिव शिवलिंग पूजन करून बघा, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. आपल्या घरामध्ये शांतता नांदावी हेच प्रत्येक स्त्रीचं एकच मला वाटतं की ध्येय असतं की आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी, आरोग्य, शांतता नांदावी, यासाठीच ती झटत असते. तर तुम्ही हे पार्थिव शिवलिंग पूजन आवर्जून करा. आता बघा, तुम्ही श्रावण महिन्यात कधीही करू शकता, अगदी रोज केलं तरीही चालेल. मी हे माझ्या मनाने सांगत नाहीये, शिवपुराण कथेतील ही एक सेवा आहे पार्थिव शिवलिंग पूजन. आता आपण आधी त्याचं साहित्य बघू आणि मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवते.
तुम्हाला साहित्य सांगते बघा, अगदी घरातलं साहित्य आहे. फुलं घेतली आहेत, दोऱ्याचं जानवं केलं आहे, त्याचबरोबर वस्त्र म्हणून कलावा घेतला आहे. वाटीमध्ये थोडीशी साखर घेतली, एका वाटीमध्ये दूध, दही, मध, तूप, साखर, पंचामृत तयार करून घेतलं. तुम्ही वेगवेगळंही घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, बेलाची पानं घेतली आहेत, अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ घेतलेले आहेत, भस्म घेतलेला आहे, चंदन घेतलेलं आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेतलेला आहे. त्याचबरोबर उदबत्ती घेतलेली आहे. एवढंच साहित्य लागतं. आता आपण पूजा बघू. त्याचबरोबर बघा, आपल्याला घरच्याच तुमच्या घरामध्ये कुठलंही एखादं कुंडीमध्ये गुलाबाचं म्हणा किंवा दुसरं जास्वंदीचं वगैरे रोप असेल किंवा बेलपत्राचं जर रोप असेल तर अतिशय उत्तम, त्याचा त्याखालीच तुम्ही शिवलिंग बनवू शकता. मी गुलाबाच्या कुंडीमध्ये बनवते. कुंडीमध्ये शिवलिंग बनवून घेते. फक्त आपल्या लिंगाची आकृती बनवायची. बघा, ज्या पद्धतीने मी बनवत आहे तशाच पद्धतीने तुम्हाला बनवायचं आहे. आधी थोडंसं तुम्ही तिथे दूध टाकायचं त्या मातीवरती आणि मग नंतर लिंगाची आकृती तुम्हाला बघा, जलाधारी वगैरे बनवण्याची गरज नाही किंवा पूर्ण शिवपिंड देखील तुम्हाला बनवायची नाही, फक्त आपल्याला लिंग हे बनवायचं आहे. जसं की तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये मी जे बनवलं, त्यानंतर मी दिवा प्रज्वलित करून घेतला शुद्ध गाईच्या तुपाचा आणि त्यावर सगळ्यात आधी आपल्याला जल <coughs> जल अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि त्यानंतर आपण पंचामृत अर्पण करत असतो. ओम नमः शिवाय.
अमृताने अभिषेक करते. दूध, दही, मध, तूप, साखर तुम्ही सेपरेट सेपरेटही अर्पण करू शकता. मी एकत्र करून केलं किंवा फक्त कच्च्या दुधाने, गाईच्या कच्च्या दुधाने देखील अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर स्वच्छ पाणी त्याने सुद्धा अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याने शेवटी करायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घेतला आहे. आता बघा, फक्त आपण लिंग बनवलेलं आहे, त्याला तीन बोटांनी ब्रह्मा विष्णू महेश तीन बोटांनी भस्म लावते आहे. त्यानंतर भस्म अर्पण करते आहे आणि जी चंदन आहे ते चंदन देखील आपल्याला त्या लिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर अखंड तांदूळ, पांढरे तांदूळ त्यावर अर्पण करायचे आहेत. आता बघा, तुम्ही जे दोऱ्याचं जानवं केलं आहे ते अर्पण केलं आहे. त्यानंतर आपण जो कलावा वस्त्र म्हणून घेतला होता किंवा तुम्ही कापसाचं वस्त्र देखील बनवू शकता, तर ते अर्पण करायचं. त्यानंतर तुमच्याकडे जेवढे बेलपत्र असतील ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आता बघा, तिथे वाटीमध्ये साखर ठेवली आहे प्रसाद म्हणून. तर बेलपत्र बघा, त्याचबरोबर सॉरी तीळ अर्पण करायचे आणि तीळ अर्पण केल्यानंतर तुम्ही बेलपत्र अर्पण करायचे. माझ्याकडे पाच बेलपत्र होते म्हणून मी पाच बेलपत्र अर्पण केले. तुमच्याकडे एक असलं तरी हरकत नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्हाला ते बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता बघा, तुम्ही त्यावरती फुलं अर्पण करून घ्यायचे. तुमच्याकडे जीही फुलं आहेत ती आपण त्यावरती अर्पण केलेली आहेत. आणि हे अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची असते. भगवान भोलेनाथांची आरती म्हणजे लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा ही जी आरती आहे ही आता आपण म्हणूया.
दिशे कंठ काळा त्रैनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जर निर्मळ वाहे जुजुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. कर्पूर भोळा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्मा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हलाल ते उठले, हेत्व अशूरपण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओ तुझ गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचांगण मनमोहन मृजन सच्चारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटी रत्नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं मंदारमाला कपालकाहे कपालमाला शिवशंकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरं धूपं दीपं समर्पयामि. अशुद्धगिरी समशाखा जलं सिन्धुपात्रे स्तोत्रशाखा लेखनी पत्रमुरली लिखितगिरित्वा शारदा सर्वकालं तद्विदुगुणमाश्लेषपालं याचे यात्रेयां कुंजमाला पुष्पमाला सहजा कृपाला अंबिके यात्रे रत्नी जाते राजा नमो पार्वती पते हर हर महादेव. गजानन महाराज की जय, सर्व संतन की जय, बाल गोपाल की जय, हर हर महादेव.
बघा आता आपण पार्थिव शिवलिंग पूजन मी कसं केलं तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही सुद्धा ही सेवा आवर्जून करा. आपल्या हाताने जेव्हा आपण लिंग बनवतो ना तेव्हा आपल्याला खरंच खूप छान वाटतं. तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.
तर आता मी तुम्हाला विसर्जनाबद्दल सांगते. ते व्हिडिओ शूट करायचा राहून गेला होता. तर काही नाही, जो दिवा आपण छोटासा लावला होता, अर्थात दिवा छोटाच लावायचा की आपली पूजा होईपर्यंतच तो राहील आणि थोडा वेळ आरतीनंतर राहील असा. तो दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा आपल्याला एक तांब्याभर पाणी त्या शिवलिंग त्या लिंगावर अर्पण करायचं आहे आणि तिथेच त्याचं विसर्जन करायचं आहे. विसर्जन करायचं म्हणजे असं वेगळं काहीच नाही, एक तांब्याभर पाणी, दिवा शांत झाल्यावर एक तांब्याभर पाणी आपल्याला त्या लिंगावर अर्पण करायचं आहे, म्हणजेच तिथेच आपल्याला त्याचं विसर्जन करायचं आहे. विसर्जनाचा व्हिडिओ शूट करायचा राहिला होता आणि सांगायचं पण राहिलं होतं, म्हणून तुम्हाला आता सांगते. लक्षात घ्या, दिवा शांत झाल्यावर लगेचच आपल्याला लिंगाचं विसर्जन करायचं आहे.
कोणाचं आहे?